शेतकरी मित्रांनो, सोयाबीनवर दुसरी फवारणी करता तर थांबा, मी तुम्हाला सांगतो फवारणी कोणती करायची. सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकरी सोयाबीनवर फवारणी करतात, परंतु किडीला पाहिजे ते औषध किंवा तेव्हा गरज असलेले औषध जर फवारले गेले नाही तर आपल्याला फवारणी करून काहीच उपयोग नाही, हे बरोबर. तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे सोयाबीनवर दुसरी फवारणी करते वेळेस कधी करावी, औषध कोणते वापरावे, त्याचप्रमाणे टॉनिक कोणते वापरावे, जास्त फुले लागण्यासाठी बायोस्टिम्युलंट कोणते वापरावे, विद्राव्य खत कोणते वापरावे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, दुसरी फवारणी कधी करायची, जेव्हा आपलं सोयाबीन पाच ते दहा पर्सेंट फुलोरा अवस्थेमध्ये सुरुवात झाल्यावर, बरोबर. फवारणीमध्ये काय वापरायचं, एक कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचप्रमाणे याच्यामध्ये विद्राव्य खत, असे तीन आपल्याला इथे वापरायचं आहे. आता हे तीन वापरत असताना आपण कोणत्या कंपनीचे वापरायचे, कोणते कीटकनाशक वापरायचे याची सुद्धा माहिती पाहणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिलं आपल्याला फवारणी कशासाठी करायची आहे, फुलांच्या संख्येमध्ये वाढ होण्यासाठी, आपल्या सोयाबीनवर अळी ही लवकर येऊ नये यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या याला फुटव्यांची सुद्धा अजून संख्या वाढून त्याला सुद्धा फुले येण्यासाठी याची याच्यासाठी आपल्याला फवारणी करायची आहे. आता आपल्याला येथे एक अळीनाशक वापरायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही कोराजन वापरू शकता, सिजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो वापरू शकता, बॅराझाईड वापरू शकता, क्लोरोप्लस सायफरमेथ्रिन सुद्धा वापरू शकता. आता हे झालं कीटकनाशकाचं. मी सांगितलेल्या कीटकनाशक ब्रँडेड आहे, जास्त दिवस रिझल्ट मिळणारे आहे. तुम्ही कोणतंही एक घेऊन हे आपल्या कपाशीवर मारू शकता किंवा सोयाबीनवर हे मारू शकता. आता महत्त्वाचा प्रश्न येतो, आपल्या सोयाबीनला फुलोरा अवस्था सुरू झाली तर आता फुलांच्या संख्येमध्ये वाढ होण्यासाठी तसेच आहे ते फुलं फळामध्ये कन्वर्ट होण्यासाठी आपल्याला इथे एक बायोस्टिम्युलंट वापरायचा आहे. चार पर्याय देतो. धरती कंपनीचं अग्रेसर गोल्ड वापरू शकता, पाटील बायोटेकचे झकास वापरू शकता, त्याचप्रमाणे अदामा कंपनीचं फ्लॅम्बर सुद्धा वापरू शकता किंवा तुमच्या बाजारपेठेमध्ये मिळत असलेलं चांगलं प्रोडक्ट वापरा. जबरदस्त तुम्हाला सोयाबीनवर फवारणी केल्यावर रिझल्ट मिळणार आहे. आता राहिला प्रश्न बुरशीनाशकाचा. आता बुरशीनाशक कोणते वापरायचे, याच्यामध्ये तुम्हाला महाग वापरायचं असेल तर नेटिओ वापरा, अदामा कंपनीचं कस्टुडिया वापरा, स्वस्त वापरायचं असेल तर साप पावडर वापरा, त्याचनंतर कार्बन डायझिन वापरा, स्वस्ती आहे हे वापरा, मॅनकोजे वापरा. तुम्हाला पर्याय दिले, जे भेटते ते वापरा. आता सोयाबीनवर दुसरी फवारणी करते वेळेस मी सांगितलेले औषध घेऊन फवारणी करा आणि मला तिथून आठ दिवसांना कमेंट करा ह्याच व्हिडिओवर की सर रिझल्ट कसा भेटला.
चांगला भेटला असेल चांगला म्हणा, वाईट भेटला असेल तर वाईट म्हणा. तर तुमच्या मनामध्ये असलेल्या प्रश्नांवर मी हा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.